काय केली कोणाला माहिती, त्याला व्हिडिओ काढत बसली. हा, धर. हे व्हिडिओ काढ.
नर्मदा पायी परिक्रमेचा आज बावन्नावा दिवस आहे.
नको तसला व्हिडिओ चांगला चांगला काढ.
सकाळचे आठ साडेआठ वाजलेत. आम्ही पुढील प्रवासासाठी निघालेलो आहे. सगळीकडे धुकं पडलेलं आहे बघा. हवेत गारवा आहे आणि सुंदर असं छान धुकं पडलेलं आहे. अशा वातावरणात आज दिवसाची सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता पुढे निघण्यासाठी सर्व प्रवासी निघालेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे बघा, नर्मदे हर. सुंदर वातावरण झालेलं आहे. सकाळी सकाळी धुकं पडलेलं आहे, त्यामुळे छान वाटत आहे.
हा, काढून देते मी, सगळं काढून देत असते, पण दिसत नाही म्हणून.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज कुठल्या गावाला जाणार आहे आपण?
सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. अं, सकाळ.
हे बघा, आता दुपारचे अकरा वाजले असतील. अकरा आहे ना, ग्यारा बज गए ना?
अभी बज गए पौने बारह.
हा, आता पावणे बारा वाजलेत. गोपाळपुरा या गावामध्ये आम्ही थोडंसं थांबलो होतो चालून चालून दमल्यामुळं. ते येथील या मैयाने आम्हाला भाकरीचं पीठ दिलं आहे. हे बघा, मक्याच्या भाकरी केल्या आम्ही इथे चुलीवर. आता भाजी केलेली आहे, हे डाळीची आमटी केली. आता ते आम्ही भोजन करणार आहे आणि तृप्त होणार आहे. <laughs> हा, नर्मदे हर. ही मैयाने पण करू लागली मला मदत, परिक्रमावासीच आहेत त्या. आणि हे दादाजी आहेत.
नर्मदे हर.
भैया, क्या नाम है आपका? शुभ नाम?
संजय पाटीदार.
संजय पाटीदार. संजय पाटीदार से हमने बात की, हमें बहुत अच्छा लगा.
ये खेत है हमारा सामने.
वो भी महाराष्ट्र में आए थे और पुनः आएंगे हमसे मिलने.
हाँ, <laughs> आएंगे नहीं.
<laughs> चलो, अभी खाना खाएंगे. नर्मदे हर.
किस नाम से है आपकी इस पे ये?
हाँ, एक मिनट.
पाहतेच काय,
काही आता पाहतेस काही.
पाहतेच काय?
धाव घाली आई आता धाव घाली आई, धाव घाली आई आता धाव घाली आई, धाव घाली आई आता धाव घाली आई, धाव घाली आई आता धाव घाली आई.
आई.
नर्मदा मैया की जय, दादा गुरु भगवान की जय.
नर्मदे.
जय.
माता बंदेल छे.
Hello hello.
नर्मदे हर. अब सभी लोग अपने स्थान पर विराजमान हो जाए. कुछ ही समय में प्रातः स्मरणीय श्री दादा गुरु भगवान आसन जी पर.